श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना गणेश उत्सव चालू आहे, त्याच्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला गणेश उत्सव सध्या चालूच आहे आणि माफ करा, गणेशोत्सव चालू असल्यामुळे थोडं बॅकग्राऊंडला आवाज येत आहे साऊंडचा, त्यामुळे थोडंसं माफ करा. तर आज मित्रांनो मी स्वामी समर्थाविषयी आपल्याला त्यांनी भविष्यवाणी कशी केली होती स्वामींनी अगोदरच आजच्या काळातील, आजच्या म्हणजे पुढे कसं कलियुग येईल हे स्वामींनी अगोदरच सांगितलं होतं. असं त्यांच्या भक्तांना त्यांनी सांगितलेली एक भविष्यवाणी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्यांची शिकवण आपल्याशी आजच्या काळात कशी तंतोतंत खरी ठरत आहे हे आपल्याला मी सांगणार आहे. तर स्वामींची भविष्यवाणी आजच्या काळातली खरी शिकवण आहे. तर मित्रांनो, आपण स्वामी समर्थाविषयी कितीही ऐकलं तरी प्रत्येक वेळी एक नवीन रहस्य समोर येतं. किती स्वामींच्या प्रचिती असतात, त्यांचे अनुभव असतात प्रत्येक आपल्या भक्तांना, त्यांची कितीही ऐकलं तरी कमीच आहे. स्वामींचा आपण स्वामीवर श्रद्धा ठेवली तर त्यांचे इतके अनुभव येतात ना, आपल्याला प्रत्येक वेळी त्यांनी साथ देतात. असं वाटतं ना आपल्याला आता सगळं संपलं आहे, पण आपण स्वामी त्यावेळेस आपली साथ देतात जेव्हा आपण एकदम आपल्याला वाटतं नाही देवच नाही, काय नाही, स्वामी नाही, आपण एवढं करतो. परंतु तुम्ही कधीही बघा, तुम्ही संकटात असताल, एकदम तुम्ही लास्ट स्टेपला तुमचं संकट येऊ द्या, तेव्हा का होईना आपण स्वामी तुमची मदतच करणार. तर त्यामुळे आपण स्वामी समर्थाविषयी किती ऐकलं तरी प्रत्येक वेळी एक नवीन रहस्य समोर येतं. आज मी तुम्हाला अशीच एक घटना सांगणार आहे जिथे स्वामी समर्थांनी अनेक वर्षापूर्वी दिलेली भविष्यवाणी आजच्या काळात ही कशी खरी ठरत आहे याविषयी थोडासा मी तुम्हाला एक कथा म्हणा किंवा एक थोडा प्रसंग सांगणार आहे. तर अक्कलकोट येथे एकदा स्वामी समर्थ बसले होते. त्यांच्याजवळ एक भक्त आला आणि विचारलं, स्वामी पुढच्या पिढ्यांचं काय होणार हो? माणूस तर दिवसेंदिवस लालची लोभी होत चाललेला आहे. तेव्हा स्वामी म्हणाले, काळ बदलत जाईल, माणसाचं मन अस्थिर होईल, शांती हरवेल, पण लक्षात ठेव, जो नामस्मरण करेल, जो देवावर श्रद्धा ठेवेल, ज्याची इच्छाशक्ती प्रबल असेल तो संकटातून नक्की बाहेर येईल. त्यावेळी लोकांना हे शब्द जरा अवघड वाटले, त्यांना तेव्हा स्वामींचं जरा खरं वाटलं नाही. पण आज बघा हे खरं होत आहे का नाही? प्रत्येकजण धावपळीत आहे, मन शांत नाही, तणाव वाढलेला आहे, लोभी झालेले आहेत बरेच लोक, स्वतःचा विचार करतात, दुसऱ्यांचा विचार करत नाहीत. तर पण जे लोक दररोज जप करतात, ध्यान करतात, दुसऱ्यांची मदत करतात किंवा नामस्मरण करतात, त्यांचे मन स्थिर झालेलं असतं. आता तुम्ही बघा, आपल्याला थोडीशी का होईना, आपली जास्त नाही पण आपण थोडीशी कुणाची हेल्प करू दे, आपल्याला किती मनाला शांती भेटते. किंवा आपण स्वामींचा म्हणा किंवा आपल्या ज्या देवावर आपली श्रद्धा आहे त्यांचा आपण जप केला किंवा देवासमोर नुसते हात जोडून जरी बसलो आपण नामस्मरण करत, तरी आपल्या मनाला किती शांती भेटते, आपलं मन स्थिर झाल्यासारखं आपल्याला वाटतं का नाही? मग हे स्वामींनी सांगितलेलं ते वचन आज खरं ठरतंय.
तर मित्रांनो, आज आपल्याला स्वामी समर्थांची भविष्यवाणी समजून घेणं गरजेचं आहे. पैसा, मानप्रतिष्ठा या गोष्टी तात्पुरत्या आहेत. ह्या का आपण सोबत नेणार आहेत का? कुणी जन्मताही काही घेऊन येत नाही आणि कुणी जातानाही काही घेऊन जात नाही. त्यामुळं मन शांत ठेवा, सगळ्यांची मदत करा, पैसा पैसा करत त्याच्या पाठीमागे जाऊ नका. पण जेव्हा आपण देवाचं नाव घ्यायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला खरी शांतता मिळते. किंवा कुणाची मदत करून आपल्याला शांतता मिळत असेल तर ते करा. देवावर श्रद्धा ठेवा, मग अति लालचीपणा लोभीपणा करू नका. तर दररोज 5 मिनटं तरी स्वामी समर्थांचं नाम घ्या किंवा आपलं जे देवावर भक्ती आहे त्यांचं नाव घ्यायचं. आपल्याला मंदिरात हे कुठं जाणं झालं नाही किंवा हे तर आपण घरी 5 मिनटं मेडिटेशन करू शकतो किंवा देवाच्या समोर आपल्या घरातल्या देवासमोर बसून आपण 5 मिनटं एकदम मन शांत होऊन बसतं, स्थिर बसायचं समोर. तर श्रद्धेने जय जय रघुवीर समर्थ, जय स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय जे आपल्या देवाची भक्ती आहे ती आपण नामस्मरण घेऊन एक 5 मिनटं शांत बसायचं. तुम्ही कितीही तणावात असाल ना तरी मन अगदी हलकं झाल्यासारखं वाटतं. देवासमोर जर बसलं ना तर असं वाटतं की आपल्या डोक्यात काही विचारच येत नाहीत, एकदम सगळं विसरून गेल्यासारखंच होतं. तर हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे, तर तुम्ही इतरापर्यंत पण नक्की पोहोचवा, कारण स्वामी समर्थ ज्ञान केवळ ऐकण्यासाठी नाही तर ते जगण्यासाठी आहे. स्वामींची इतके शिकवणी संदेश आपल्या आपल्या आजच्या रोजच्या जीवनामध्ये कामी येतात ना, आपल्याला ते एकदम सोपं असं आपलं लाईफ, रोजचं लाईफ एकदम अगदी इझी होऊन जातं त्यांच्या शिकवणी जर आपण आचरणात आणल्या तर. तर मित्रांनो, मी सांगितलेली आपल्याला आजची प्रचिती कथा अनुभव स्वामींची कसं वाटलं असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.